नमस्कार, कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आणि मी भाग्यश्री आज एक विषय घेऊन आलेले आहे गप्पा मारण्यासाठी, तो म्हणजे काकडा. काकडा आपण तुम्ही माझ्या मते तुमच्या आजीच्या बरोबर वगैरे कधी गेलाय का पहाटे देवळामध्ये, मंदिरामध्ये काकड्याला? मी गेली आहे बरं का. मी जायची नेहमी आजी बरोबर. आजी पहाटे 4 वाजता उठायची आणि आमच्या शेजारी विठ्ठल मंदिर होतं ना, तिथं आजीच्या बरोबर मी काकड्याला जायची. काकडा म्हणजे काय, तर पहाटे देवतेला जागृत करण्यासाठी, आरती करण्यासाठी सगळे एकत्र येतात. मराठी संस्कृतीमध्ये ना, विशेषतः गावामध्ये आणि मंदिरामध्ये ही एक महत्वाची आणि भक्तिमय अशी ही प्रथा आहे बघा. काकडा आरती ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शुभ काळामध्ये आणि सूर्योदयापूर्वी साधारणपणे ही आरती केली जाते. जाग रे यादवा कृष्ण गोपाल का, फिकटल्या तारका रात सरली, रात सरली. जाग रे यादवा कृष्ण गोपाल का, यादवा कृष्ण गोपाल का. उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उजळली. उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली. उठी श्रीरामा.
विष्णुगोपालाभ्या सखा तद्विप्रासो
रुक्मिणीने सोडविले,
विन्दते विष्णोर्यत्परमं पदं
पत्र जड झाले,
विष्णोर्यत्परमं पदं सदा पश्यन्ति सूर्याः दिविव चक्षुर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां तीर्थमायुस्तु देवाः.
कृष्णनाथा आता फुलले जन दहनासी फुलले जन, तुझ नेले रुक्मिणीन, तुझ नेले रुक्मिणीन, झाले गंगेचे जीवन, झाले गंगेचे जीवन, पदकमली गोपीनाथा.
हरि ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्रपात् स भूमिं विश्वतोर्ध्वः दशाङ्गुलं
कृष्णनाथा वत्सला
सर्वैर्भूतैः
म्हणून तुमच्या चरणापाशी
एतावदस्य महिमातो पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि विपादस्य
शिनलो देवा जातो
पुरुषपादोस्येह
काकड्यासाठी आपण वळलेली अशी कापसाची वात वापरतो, तेलाची तेल घातलेलं असं दिव्यामध्ये अशी आरती आपण वापरत असतो. तर ह्याचा उद्देश काय आहे की प्राथमिक श्रद्धा अशी आहे की या विधीमुळे देव जागृत होतो. दिवसाची पहिली प्रार्थना आणि सेवा केली जाते. हे समुदायाच्या दैनंदिन जीवनात दैवी उपस्थितीला आमंत्रित करण्याचे एक कृत्य असं मानलं जातं. ह्याच्यावर माणसांची श्रद्धा आहे आणि अनेक पारंपरिक वातावरणात गावकरी, ज्या तरुण असतात, मुलं असतात, त्यांचा समावेश असतो. सकाळी स्थानिक मंदिरात जमतात आणि अनेक भक्तिगीतं, गवळण अशी गीतं काकड्यामध्ये म्हटली जातात, भूपाळी म्हटली जाते. ही प्रथा एक जपलेला सांस्कृतिक वारसा आहे, जो अनेक ठिकाणी सामुदायिक भक्ती आणि आध्यात्मिक शिस्तीचे प्रतीक म्हणून जपला जातो. मी देखील आज पांडुरंगाच्या मंदिरामध्ये, विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पांडुरंग आणि रुक्मिणी दोघांनाही लोणी लावलेलं आहे बघा. त्यांच्या मूर्तीला पूर्ण लोणी लावलेलं आहे आणि दुधानं नंतर अभिषेक करतायत. बघून खूप छान वाटलं. असा फार सुंदर प्रसन्न वातावरण, सुंदर असा सोहळा. नक्कीच अजून कार्तिकीचे 2 दिवस आहेत, आपणही आपल्या, कारण हा सोहळा कसा असतो की कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरू होतो, तो त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत असतो आणि अजून 2 दिवस तुमच्या हातात आहेत. नक्की आपल्या जवळ एखादं मंदिर असेल, काकडा होत असेल तर तिथं जा आणि काकड्याचा आनंद काय असतो हे नक्की आनंद घ्या. आणि आता मी इथंच थांबते. तुम्हालाही आनंद देण्याचा प्रयत्न करतीये, नक्की जरूर घ्या. आणि आपण उद्या परत एक नवीन विषय, नवीन कथा घेऊन भेटू. तोपर्यंत मी इथंच थांबते.